आज तहसील कार्यालय खुलताबाद या ठिकाणी सर्व खुलताबाद तालुक्याच्या वतीने निवेदन देण्यात आलं आहे. निवेदन देण्याचा उद्देश असा आहे की तहसील कार्यालयाची इमारत ही सर्वे नंबर 2 या ठिकाणी मंजूर झालेली आहे. त्याचं त्या ठिकाणी सर्व पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. परंतु त्या ठिकाणी काही लोकांचा त्या ठिकाणी विरोध आहे, कोणी स्टे आणला असं त्या ठिकाणी म्हणतंय आणि म्हणून इमारत दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा शासनाचा प्रयास आहे. परंतु आमची सर्व तालुक्याच्या वतीने नम्र विनंती आहे प्रशासनाला, तर या ठिकाणी या सर्वे नंबर 2मध्ये जर या ठिकाणी प्रशासकीय इमारत झाली तर सर्व गावातील जनतेला येण्या जाण्यासाठी या ठिकाणी व्यवस्था आहे, या ठिकाणी बसस्टँडची व्यवस्था आहे, या ठिकाणी सर्व पार्किंगची व्यवस्था आहे आणि म्हणून ही जी इमारत आहे ही सर्वे नंबर 2 याच ठिकाणी झाली पाहिजे असा आमच्या सर्व तालुक्याच्या वतीने या ठिकाणी शासनाला निर्देश आहे. आणि जर असं काही झालं नाही तर आम्ही या ठिकाणी ही इमारत इथून कुठेही दुसरीकडं होऊ देणार नाही. यासाठी न्यायालयीन लढाई लढू, पण ही इमारत या ठिकाणी सर्वे नंबर 2मध्येच झाली पाहिजे असा सर्व संपूर्ण तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आमचा प्रयत्न आहे आणि त्या उद्देशाने आम्ही आज तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन शासनाला विनंती केली आहे.
या ठिकाणी आज तहसील प्रशासनाला निवेदन दिलं की जी तहसीलची इमारत आहे ती इमारत या ठिकाणी वर्ग 2च्या सातबाऱ्यामध्ये तहसीलच्या नावाने नवीन तहसील प्रशासकीय इमारतीसाठी 2 हेक्टर जागा या ठिकाणी मंजूर आहे. परंतु या ठिकाणी काही वक्फ बोर्डाची जागा म्हणून वेगळ्या प्रकारे प्रकरण हे वेगळ्या प्रकारे नेऊन ही इमारत दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकारची ही जागा असून या ठिकाणी ही इमारत याच जागेवर होईल. या ठिकाणाहून ही इमारत दुसरीकडे नेण्यात येऊ नये आणि जर नेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खुलताबाद तालुक्याच्या वतीनं, शहराच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू, वेळप्रसंगी कायदेशीर न्यायालयीन प्रक्रिया लढू आणि नसता उपोषण करू, पण ही इमारत याच जागेवर झाली पाहिजे असे या ठिकाणी आम्ही शासनाला निवेदन देत आहे. धन्यवाद.